नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून मानवत येथे 50 ते 100 रुपयाने दर कापसाचे वाढलेले आहेत. अशातच आपण प्रत्यक्ष दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सर्वोच्च दर 7600 रुपये सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7585 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथेच सुपर क्वालिटी कापूस 7585 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7595 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि फरदडला 6400 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा, तसेच पुढील पावती मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस 7580 रुपये क्विंटल आणि रेंटसला 7300 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा, एक महत्त्वाचा संदेश, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणाचे रक्षण करा. धन्यवाद.